दिवसभरात हालचाल, घाम, घट्ट कपडे आणि पुरेशी वायुविजन नसल्यामुळे त्या भागात बॅक्टेरिया वाढतात, दुर्गंधी निर्माण होते आणि फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे खाज सुटणे, लालसरपणा किंवा वेदना अशा अनेक तक्रारी निर्माण होऊ शकतात. पण मंडळी, हे अत्यंत खोटं आहे. स्वच्छता हा पुरुष आणि महिला या दोघांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. पण मंडळी, खरं तर स्वच्छता आणि स्वतःची काळजी घेणं हे पुरुषाच्या आरोग्याचंही तितकंच महत्त्वाचं अंग आहे. नमस्कार, मी सोनम. तुम्ही पाहत आहात आशा किरण हे यूट्यूब चॅनल. आज जी मी माहिती तुम्हाला सांगणार आहे ती संपूर्ण माहिती Dr.Umesh Mundada यांनी लिहिली आहे. त्या माहितीचं निवेदन आता मी तुमच्यासमोर करणार आहे. मंडळी, आज आपण बोलणार आहोत एका अशा विषयावर जो अनेकदा पुरुष दुर्लक्षित करतात, पण तो आरोग्याशी आणि आत्मविश्वासाशी आणि व्यक्तिमत्वाशी थेट जोडलेला आहे. आणि तो विषय आहे पुरुषांची व्यक्तिगत स्वच्छता आणि सेल्फ केअर बद्दल. बरेचदा आपल्याला वाटतं की हायजीन म्हणजे फक्त महिलांसाठी महत्वाचं आहे, पण मंडळी, हे अत्यंत खोटं आहे. स्वच्छता हा पुरुष आणि महिला या दोघांच्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे असं म्हणायला हरकत नाही. पण मंडळी, खरं तर स्वच्छता आणि स्वतःची काळजी घेणं हे पुरुषाच्या आरोग्याचंही तितकंच महत्त्वाचं अंग आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की पुरुषांनी आपल्या शरीराची, विशेषतः प्रायव्हेट पार्ट्सची स्वच्छता आणि आरोग्याची काळजी कशी घ्यावी आणि त्याचं नेमकं महत्त्व काय आहे. या विषयावर प्रसिद्ध Sexologist Dr.Umesh Mundada हे काय सांगतात तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. मंडळी, Dr.Umesh Mundada हे गेल्या 40 वर्षापासून क्लिनिकल Sexologist म्हणून कार्यरत आहे. त्यांचं आशाकिरण सेक्स क्लिनिक आहे. 1985 पासून ते लोकांच्या सेवेत उपलब्ध आहेत. महाराष्ट्रातील मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर अशा अनेक शहरांमध्ये त्यांची क्लिनिक्स देखील आहेत आणि छत्रपती संभाजीनगर येथे त्यांची मुख्य शाखा आहे. ते सोमवार ते शुक्रवार संभाजीनगरच्या क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करतात, तर शनिवार आणि रविवार ते पुण्यातील क्लिनिकमध्ये प्रॅक्टिस करत असतात. त्यांच्या अनेक दशकांच्या अनुभवातून आपण आजची ही माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर मुंदडा सांगतात की शरीराची स्वच्छता ही केवळ दिसण्यासाठी नसते, तर ती आरोग्य आणि आत्मसन्मानाचा एक भाग देखील असू शकते. बरेच पुरुष बाह्य दिखाव्याकडे लक्ष देतात, पण जननेंद्रियांची स्वच्छता ही गोष्ट दुर्लक्षित करताना दिसतात. दिवसभरात हालचाल, घाम, घट्ट कपडे आणि पुरेशी वायुविजन नसल्यामुळे त्या भागात बॅक्टेरिया वाढतात, दुर्गंधी निर्माण होते आणि फंगल इन्फेक्शन होऊ शकतं. त्यामुळे खाज सुटणे, लालसरपणा किंवा वेदना अशा अनेक तक्रारी निर्माण होऊ शकतात. ते सांगतात की पुरुषांनी दररोज आपल्या जननेंद्रियांचा भाग कोमट पाण्याने, सौम्य साबणाने धुतला पाहिजे आणि तो भाग नेहमी कोरडा देखील ठेवला पाहिजे. ओलसरपणा ही बॅक्टेरिया वाढवण्यासाठी पोषक परिस्थिती ठरू शकते. त्यामुळे विशेषतः व्यायामानंतर किंवा घाम आल्यानंतर तो भाग स्वच्छ आणि कोरडा ठेवणं आवश्यक आहे. तसंच डॉक्टर मुंदडा सांगतात की पुरुषांनी प्रायव्हेट पार्टवरील केस नियमितपणे ट्रिम करावेत, त्यामुळे स्वच्छता राखणं सोपं होऊ शकतं, दुर्गंधी कमी होते आणि इन्फेक्शनचा धोका देखील कमी होतो.
पण हे करताना अत्यंत काळजी घेणं आवश्यक आहे. खूप छोटे कट्स किंवा जखमा झाल्याने तेथे इन्फेक्शन होण्याची शक्यता वाढू शकते. त्यामुळे इलेक्ट्रिक ट्रिमर किंवा सेफ्टी म्हणून कात्रीचा वापर तुम्ही करू शकता. अंडरवेअरचा प्रकार आणि स्वच्छता हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. घट्ट आणि सिंथेटिक कपड्यांमुळे हवेचा प्रवाह कमी होतो, त्यामुळे घाम साचतो आणि फंगल इन्फेक्शन होण्याची शक्यता अजून वाढते. त्यामुळे सुती आणि सैल अंडरवेअर वापरावी आणि दररोज ती बदलावी. याशिवाय लैंगिक संबंधानंतरही स्वच्छता अत्यंत आवश्यक आहे. डॉक्टर मुंदडा सांगतात की सेक्स नंतर लघवी करणं आणि प्रायव्हेट भाग कोमट पाण्याने धुणं अत्यंत आवश्यक आहे. यामुळे संसर्ग करणारे बॅक्टेरिया बाहेर निघतात आणि संसर्ग होण्याचा धोका कमी होतो. ही साधी सवय पुरुषांना यौन आरोग्याला दीर्घकाळ सुरक्षित ठेवू शकते. डॉक्टर मुंदडा यांचं असंही मत आहे की पुरुषांनी नियमित आरोग्य तपासणी करायला पाहिजे. प्रायव्हेट पार्ट्सच्या किंवा पार्ट्सचा कोणताही त्रास लपवून ठेवू नये. अनेकांना लाज किंवा भीतीमुळे पुरुष डॉक्टरकडे जाणं टाळतात, पण त्यामुळे समस्या वाढू शकते. लवकर निदान झालं तर उपचारही सोपे आहे आणि परिणामकारक उपचारही होऊ शकतात. ते स्पष्ट सांगतात की हायजीन आणि सेल्फ केअर म्हणजे लक्झरी नाही, तर ती आजच्या काळाची गरज झाली आहे. आणि खऱ्या अर्थाने मर्दांगी म्हणजे आपल्या शरीराची जबाबदारी घेणं आहे. त्याचबरोबर पुरुषांनी स्वतःची स्वच्छता राखणं, योग्य कपडे वापरणं, संतुलित आहार घेणं आणि पुरेशी झोप घेणं या सगळ्या गोष्टी त्यांचं संपूर्ण पुरुषत्व आणि आत्मविश्वास टिकवून ठेवण्यात मदत करतात. आजच्या आधुनिक जीवनशैलीत प्रदूषण, ताण आणि चुकीच्या सवयींमुळे अनेक पुरुषांना लैंगिक समस्या, थकवा किंवा आत्मविश्वासाचा अभाव जाणवू शकतो. अशा वेळी हायजीन आणि सेल्फ केअर ही सवय फक्त शरीरच नव्हे तर मनाचं आरोग्य देखील सुधारते. तर मंडळी, आपल्या आरोग्याची आणि आपल्या आरोग्याच्या स्वच्छतेची जबाबदारी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली, महत्त्वपूर्ण वाटली असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला आशा किरण या यूट्यूब चॅनलवर कुठल्या प्रकारचे व्हिडिओ पाहायला आवडेल ते सुद्धा आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की.